हॅलो, कसे आहात? तर मी सुप्रिया, तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. तर मी आत्ता वॉक करायला आलेली आहे. तर आमचं जे न्यू अपार्टमेंट आहे तिथे थोडासा एक असा रस्ता आहे, तिथे मी वॉक करायला आले. आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 10 आणि आज खूप दिवसांनी सूर्याने हे आम्हाला सूर्यदेवताचे दर्शन झालेले आहे. सकाळी 9:30 वाजता सूर्य उगवला इथे. त्यामुळे म्हटलं चला थोडंसं एक राऊंड मारून यावं, म्हणून मी आता बाहेर आलेली आहे. तर बाहेर पण जास्त थंडी आहे आणि तुम्हाला मी दाखवते आता सध्या इथे <laughs> गवतावरती कसं सकाळचं जे दव साठलेलं असतं त्याचा बर्फ झालेला आहे, तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता हे पानं आहेत, याच्यावरती असं स्नो तयार झालेला आहे. सकाळचं जे दव पडतं त्याचं हे बघू शकता तुम्ही, असं झालेलं आहे. आणि इथे लहान मुलांसाठी प्ले ग्राउंड आहे, याच्यावरती पण एक स्नोचा थोडासा असा लेअर तयार झालेला आहे. हे बघा. चहा पिला, देवपूजा केली आणि बाहेर पडली आहे. म्हणलं थोडंसं वॉक करायलाच हवं, कारण घरात किती दिवस बसणार थंडी थंडी म्हणून. पण थोडंसं एक 5 मिनटं 10 मिनटं चालायला आलेले आहे बाहेर. आत्ताशी उगवायला सुरुवात झालेली आहे, अजून पूर्णपणे वर नाही आलेला. इथं पूर्ण असं जंगल आहे, झाडी आहे खूप, त्यामुळे लवकर काही दिसत नाही त्या झाडांमुळे. आणि इथे सुद्धा गवतांवरती असा एक स्नोचा लेअर साठलेला आहे. तुम्हाला व्हाईट कलर तिथे सगळं एक ऊन पडल्यामुळे ते असं एकदम चमकत आहे, असं सगळं व्हाईट व्हाईट दिसतंय. सगळा स्नोच आहे, सकाळचं जे दव पडतं त्याचं झालेलं आहे. ह्याच्यावरती पण स्नो साठलेला आहे. ते सगळं मोकळंच आहे, पाठीमागे खूप झाडी दिसते, तुम्हाला दिसत असेल तुम्हाला तिकडे. आणि वॉकसाठी पण रोड आहे, पण ॲक्च्युअलमध्ये हे सगळं माझ्यासाठी न्यू आहे हा एरिया, त्यामुळे माहीत नाही आहे ना की आतमध्ये अलाव आहे का नाही ते.
आतमध्ये आली आणि तुम्हाला झाडे दिसत असेल पूर्ण, म्हणजे पानं कसलीच पानं नाही आहेत आत्ता फॉल सीझनमुळे आणि थंडीमुळे सगळे पानं गळून पडलेले आहेत. आणि इथून खरं चालू झालेलं आहे, असं जंगल टाईप आहे सगळं, जे आमच्या अपार्टमेंटच्या पाठी म्हणजे बिल्डिंगच्या लगेच जवळच आहे. ॲक्च्युअलमध्ये मी आत येणार नव्हती, पण भरपूर लोक आत चालत यायला लागली होती, त्यामुळे मी पण आली आहे. थोडं थोडं इथून सूर्य पण दिसतोय. व्हाईट व्हाईट दिसतंय. हा सगळा स्नो आहे. स्नो म्हणजे पडलेला नाही आहे, हे जे सगळ्याचं दव पडतं त्याचाच बर्फ झालेला आहे. आम्ही जेव्हा पाठीमागचं म्हणजे जुनं अपार्टमेंट आमचं होतं तिथे आम्हाला वॉकसाठी असं पार्क वगैरे होतं जवळ, त्यामुळे आम्ही तिथे मी नेहमी चालत जायची. मी तुम्हाला पार्कचा त्या व्हिडिओ दाखवला होता, लोक रनिंगला वगैरे वॉकला वगैरे यायचे. पण हा एरिया माझ्यासाठी पूर्ण नवीन असल्यामुळे मला इथले काहीच आयडिया नाही आहे. मी मगाशी जसं तुम्हाला सांगितलं होतं पाठीमागे की तिथून तर रोड दिसतोय, पण तो आपल्यासाठी म्हणजे लोकांसाठी अलाव आहे आत की नाही माहीत नव्हतं मला. पण काही लोक बरेच इकडे वॉकला येताना दिसली नंतर मला, त्यामुळे मी पण म्हटलं चला जाऊन बघून यावं म्हणून मी आत आली. तर तुम्ही बघू शकता पाठीमागे खूप जास्त झाडे वगैरे आहेत. तर आता बघूया पुढे अजून काय काय बघायला नवीन नवीन भेटतंय, कारण जोपर्यंत आपण नवीन एरियामध्ये काही विचारत नाही कोणाला किंवा जोपर्यंत आपल्याला कोणत्या गोष्टी माहीत होत नाहीत तोपर्यंत आपण कुठे जाऊ शकत नाही. त्यामुळे जोपर्यंत कोणी तिथे मला जाताना दिसलं नाही तोपर्यंत मी आत काय एंटर केला नाही, तुम्हाला बाहेरूनच दाखवलं होतं. आता बघूया पुढे अजून थोडंसं चालत जा. एकसारखं हे ट्रेकिंगसारखं आहे.
Moin.
तर मी तुम्हाला आत्ता दाखवलं की आतमध्ये जंगल, जंगल नाही आहे, छोटंसं अशी झाडी वगैरे आहेत, मोठमोठे झाडे आहेत, त्यामुळे ते जंगल टाईपच दिसतंय. तिथे कसं असतं, थोडंसं ऊन जरी पडलं तरी लगेच लोकं वॉकला वगैरे बाहेर येतात, कारण इथं 6-6 महिने ऊनच पडत नाही. क्वचित कधीतरी एखादा दुसरा दिवस असा आधीमध्ये ऊन पडलं की लोकं बाहेर येतात, कारण इथे थंडी असल्यामुळे ड जीवनसत्व मिळतच नाही, गोळ्या वगैरे खायला लागतात, त्यामुळे असं थोडंसं ऊन असलं की बाहेर यावंच लागतं. तर हे असं आहे इथे तुम्हाला पाठीमागे माझ्या दिसत असेल, खूप मोकळं असं आहे सगळं, जिथे लोकं शेती वगैरे इथले करतात पाठीमागे. आत्ता 6 महिने थंडी असल्यामुळे इथं शेती होत नाही. तर चला मग, माझंही फिरून झालेलं आहे, मलाही फिरायला खूप छान वाटलं आणि भेटूच अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.